मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या विजोरी येथील स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये आणि या ठिकाणी कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
बामणीकरांचा बादशाह.
मित्रांनो, बामणीकरांचा बादशाह आणि ह्यानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं मैदानात की दादा, हा सेम गोटचा सर्जा आपल्या कारुंड्याचा चिक्या सेम त्यासारखा दिसतोय, सेम टू सेम. दोघांची पण कार्बन कॉपी म्हणायचं.
Same carbon copy.
बरं बरं, गाव कुठलं तुमचं म्हणाला?
आम्ही तुळजापूर पसलं बामणीच आहे.
तुळजापूरपासलं बामणीचं आहे. बरं बरं, काय सांगाल याचं वैशिष्ट्य? कुठल्या कुठल्या मैदानात पळाला हा?
हा आदतमध्ये इकडे जास्त पळवला आम्ही. आणि आता दुसरा झालाय 2 महिने तर आमच्या भागातल्या मैदानात तिकडे.
आदतमध्ये कुठं कुठं पळावला होता?
आदतमध्ये इथं माळशिरस, पेडगावला पळवला होता.
बरं बरं.
परत इकडं टेंभुर्णीला पळवला होता.
गुलाल कुठं कुठे केलेत?
इकडल्या भागात आम्हाला एकही बैल पुरला नाही म्हणून गुलाल हुकला.
बरं बरं, आणि मग कुठं झालं गुलाल?
गुलाल आमच्या भागात.
कुठं?
बातागळे असेल, पुन्हा टाकळे असेल, परत तिकडं सलगर असेल, अक्कलकोट असेल.
टाकळी, बरं बरं, त्या भागात पळतो.
चांगल्या चांगल्या गाड्या आता मारतोय.
चांगल्या चांगल्या गाड्यांना म्हणजे लढत देतोय.
लढत देतो.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
मी खरेदी भैया ड्रायव्हर त्यांची.
माळशिरसकरांचा बाया ड्रायव्हरचं काय नाव त्यांचं म्हणाल तुम्ही?
वैभव कोळेकर.
त्या बैलाचं नाव काय म्हणाल? पिस्टन ना?
पिस्टन 0816.
पिस्टन 0816. बरं बरं, आज किती लांब आहे हे अंतर तुम्हाला?
आम्हाला 180.
180, बरंच लांब आलाय.
बरेच.
एवढं लांब कसं काय दादा?
काय तिकडं मैदान पण संपले आणि तिकडं बैल पण पुरत नाही.
बरं बरं, त्याच्यामुळे इकडं आलाय.
त्यामुळे ह्यांच्या नियोजनात तिकडं आलं.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा दादा. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये देवमाणूस म्हणून ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन आबा शेवाळे, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष, त्यांचा पाखऱ्यासुद्धा मैदानात दाखल झालेला आहे आणि आपल्याला भेटलेले आहेत खोटे साहेब भेटले आहेत. नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन केलेलं आहे, जवळजवळ घरचाच साज आहे म्हणायचं.
हा, सांगून टाका की एक पायरा आता काय.
अजित जगताप यांचा चिक्या.
चिक्या.
पाखऱ्या.
मित्रांनो, चिक्या आणि पाखऱ्या, कारुंडेकरांचा चिक्या आणि पाखऱ्या पळताना दिसणार आहे. अतिशय सुंदर जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बालमा पण आलाय. बालमाचं गाव कुठलं रे? मोरोची. आणि हा पळीकडचा बुलट. आज बुलट कोणाबरोबर पळणार आहे? बुलट आणि बालमा. बरं बरं, घरचीच गाडी. चला, शुभेच्छा तुम्हाला. राणा आहे मित्रांनो, कुठलं गाव राणाचं दादा? करमाळ्याहून आला आहे. बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे? शिरसवडीच्या रायफल कधी दिसतोय. चालतंय, चला शुभेच्छा दादा. नमस्ते. आज कोणती बैल घेऊन आलाय? मित्रांनो, सिकंदर आला आहे. कुठलं गाव सिकंदरचं? माळशिरसचं. कसं नियोजन आहे आज सिकंदर दादा? हां हां, त्यांच्या कोणाबरोबर आहे?
आणि बापू वाघमोडे.
बैलाबरोबर कोणत्या?
सरजाबर.
सर्जा बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा टायगर आहे आणि इकडे पाहू शकता हा बाजिंदा आहे. गाव कुठलं दादा? विजोरीचं आहे का? बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे टायगरचं?
टायगरचं नियोजन आहे सर्किट संघ.
आणि बाजीगरचं?
बाजीचं नियोजन आहे
बरं, चला शुभेच्छा. नो करंजीपुलकरांचा छोटा बाजी पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजनात पंढरपूर एक्सप्रेस ह्यो आहे bullet.
Bullet, Pandharpur express bullet बरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय मित्रा? वजीर. आणि पड्यालचा तो सफेद भारत. कुठलं गाव? भांडगावचं आहे तुम्ही. कसं काय भारतचं आणि वजीरचं कसं काय नियोजन आहे? घरचीच गाडी पळवणार आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, सरदार आणि बादल आहेत बघा माळशिरसची. आज कसं काय नियोजन आहे शेठ? दोन घरचीच गाडी पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. त्याचं नाव काय? राणा. आणि हो पलीकडचा शंभू. गाव कुठलं राणा आणि शंभूचं? करोळे पंढरपूरचं. आज कसं काय नियोजन आहे राणाचं आणि शंभूचं? घरचाच साज पळणार? वरचा वरचा. आणि ह्याचा पलीकडचा वरचाच आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हा चेंडू. चेंडू कुठला आहे दादा?
चेंडू आरण पडसाळी.
आणि सुलतान?
सुलतान आरण.
आरणचा आहे. बरं, कसं काय नियोजन आहे आज दोघांचं?
नियोजन वेगवेगळे पैरे आहेत त्यांचं.
बरं बरं. सुलतान गुपित कशाला ठेवता, सांगून टाकायचं असतंय.
पैरे गुपित आहे इथं. सांगून काय, मैदानात आल्यावर लोकांना कळलं पाहिजे.
अहो काय आता कळलं पाहिजे.
लोक लय करते की पैरवाल्यांना फोन लाव याला कर, काय राडा होते.
लगेच फोन लावतात का? हा, मग म्हणजे 5-10 मिनिटात कार्यक्रम होतो.
कार्यक्रम होते, मग ते पेरा तुटल्यावर पुन्हा राडा उठते.
मग बैल मिळत नाही याचं नाव काय म्हणाल तुम्ही?
बैल मिळत नाही पुन्हा. चेंडू.
चेंडू आहे बघा, एकदम दिसायला देख नाही.
हा, देखना आहे, गाडी गुलाला आहे भरपूर वेळा.
बरं बरं.
आणि हा सुलतान आहे.
सुलतान आहे.
बऱ्याच ठिकाणी फायनलला राहिलाय.
तुमचं नाव काय?
महेश देशमुख.
महेश देशमुख. आणि गाव कुठलं म्हणाला?
पडसाळी.
बरं बरं. बघा तुम्ही सुद्धा पायरा लपवून ठेवता ना, आम्हाला कमेंटमध्ये लोक विचारतात पायरा का नाही सांगत.
पायरा सांगत नाही, पण पायरा लोक लय नाला काय लोक काय करतात, पायरा मोडतात लगेच.
लगेच मारतात का?
मग पायरा मोडला की मग आपला राडा उठतो ना आपल्या बैलाला.
राडा राडा नाही उठून द्यायचा. चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, सुलतान आहे. बरं, फायनल चिन्ह दाखवायचं का? बरं बरं. दादा म्हणतात आमचं फायनलचं चिन्ह दाखवा बैलाचं. बरं, खुश का आता? चालतंय. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेठ मोडक यांचा हिंदकेसरी कॉकटेल उर्फ सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा, आज कसं नियोजन आहे? शेटने नियोजन केलं. मित्रांनो, हिंद केसरी शिरसोडीकरांची रायफल यांच्यासोबत आपल्याला कॉकटेल पळताना दिसणार आहे. का घेऊन आला भैया?
रोमन.
रोमन. आज कसं काय रोमनचं नियोजन? आप्पाकडे पण कुणाबरोबर दिसेल पळताना? आप्पानीच सगळं नियोजन केलं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो, शंकर आलाय बघा. शंकरचं गाव कुठलं पाहुणं? बलवडी. बरं, आणि कुणाबरोबर पळणार आहे आज शंकर? बरं, तुमचं नाव काय दादा? बरं बरं. मित्रांनो, कारुंडीकरांचा चिक्या सुद्धा आलाय. सुंदर असा पायरा आहे आज. आबांच्या पाखऱ्याबरोबर पळताना दिसणार आहे. सुंदर अशी जोडी आणि हे होम ग्राउंड आहे चिक्याचं.